कुबेर सिंह तुम्ही चला. अशोक करांडे ती पोरगा आता पलीकडे ना गेलं ते धरा, ती पलीकडे तो ते राजपूताला. बजरंग पांडुरंग करांडे प्रगतशील बागायतदार आलेल्या आहे. अशोक आबाजी करांडे त्रिमूर्ती उद्योग समूह जुनोनी यांच्या वतीने एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. प्रताप खिलारी करगणीचा शेतकरी सराव करतो मंडल महापौर केसरी रवींद्र गायकवाडचा पट्टा आणि कुबेर सिंह राजपूत मिराजचा ही कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामावरती चालवते. हातात हात द्या, हातात हात द्या. या कुस्तीला पंच म्हणून लक्ष्मण नवले टिप्प्याळे सरपंच तुम्ही आकड्यावरती. लक्ष्मण नवले टिप्प्याळे, लक्ष्मण नवले टिप्प्याळेकर आले का? लक्ष्मण नवले टिप्प्याळे तुम्ही चला पंच म्हणून. लक्ष्मण नवले टिप्प्याळे, हे लक्ष्मण नवले आले का? आला आला. लक्ष्मण करांडे पंच म्हणून तुम्ही आकडा. लक्ष्मण नवले, लक्ष्मण नवले पंच म्हणून तुम्ही चला. आहेत काय तेवढे बघा, दुसरे पंच घेऊ का मग? जुनोनी पांडव महाराज कुस्ती केंद्राची गाडी परवा परवान गाडीकडे झाला. बरोबर वाजता ती कुस्ती घ्या पलीकडली, पलीकडली हे ती पलीकडली घ्या. चालू करा. कुबेर सिंह राजपूत मेराचा हात वरती कर आणि प्रताप खिलारी शेतकरी अशी गोष्ट चालवते. रणजित आगलावे संतोष सरदार आपण आकड्यावरती या. हो हो हो. अविनाश गावडे आलेला आहे. सचिन काळे तुम्ही चला. समाधान खांडेकर बराच वेळ झाला. कॅम्प शेजल तुम्ही चला. प्रताप खिलारी आणि राजपूत अशी कुस्ती चालवते जबरदस्त. एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. श्री दत्ता वसंत बलबलकर आपण आकड्यावरती या. अंकुश नारायण करांडे, प्रियंका कलेक्शन गोंडवाडी, विजय कृषी सेवा केंद्राचे मालक विजय मरगळे साहेब तुम्ही आकड्यावरती या. देणगीदाते आलेत का? हा अविनाश गावडे तुम्ही इकडे या, इथं थांबावे देणगीदात्या जवळ. रणजित आगलावे जवळचा पडेला सराव करतो आणि संतोष सरदार महाराष्ट्राचा वाढले पलवान असे आकड्यावरती होतात. सुशांत शेजूळ आलेला.
ए सुशांत चल समाधान या सर, नरवे सर, लवकर सर ते धरा. हा पांडव कृष्णा लवकर सर, विजय लवकर सर, बजरंग लवकर वस्ताद यांच्या वतीने एकावन्न हजार रुपये सुशांत शेजवळ कुंभारे हात वरती करा. कृष्णा शंभूकरांचा पट्टा आणि समाधान खांडेकर सुरान कुस्ती कमल मकवर महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा. समाधान कोळकर त्या कुस्तीला पंच म्हणूया. संतोष सरदार महाराष्ट्राचा वादळी पलवान झुरायला आलेला, रणजित आगलावे झुरायला आलेला, अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन असणारा संतोष सरदार, हो अंबानी कुटुंबाचा भाचा, हो संतोष सरदार अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन असणारा हनुमानी कुटुंबाचा भाचा आणि रणजित आगलावे जवळकर आटपाडीला सराव करणारे दोन पलवान आकड्यावरती फिरलेला. सचिन काळे आला का? देणगी दाते आलेत का? अविनाश गावडे काढा ते अप्पर. अविनाश अप्पर काढा. सचिन काळेचे बंधू सावंता काळे यांच्या वतीनं संतोष सरगरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला. सचिन काळे तुम्ही आकड्यावरती येणार का? सचिन काळे अप्परीचा येणार का आकड्यावरती? अविनाश गावडे आलेला. अविनाश ते अप्पर काढा, अप्पर काढा अविनाश. आणि सचिन काळे अप्पर एक चांगली वादळी कुस्ती लागणारा, हाय व्होल्टेज कुस्ती लागणारा. संतोष करांडे आपण कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या. अंकुश नारायण करांडे प्रियंका कलेक्शनचे मालक आले का? दत्ता वसंत बजबळकर आले का? आले. अविनाश इथे चला, या इथे या कुस्ती जोडायसाठी. सचिन काळे आटपाडीचा येणार का? सचिन काळे आटपाडीचा येणार का? पांडव महाराज कुस्ती केंद्र जुन्याची गाडी चाललेल्या सर्व गाडीकडे जावा. सचिन चला आकड्यावरती पलीकडे सुशांत सेजल आणि समाधान खांडेकर अशी कुस्ती चला आला. आता थांबा, ही देणगीदार ही दराने आकड्याला केला मारायचा वाजंत्री होता. संभाजी खांडेकर उद्योग यांच्या वतीनं महाराष्ट्र चॅम्पियन संतोष सरगर यांना पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेला.
सचिन काळेल आलेला, अविनाश गावडे आलेला आहे. कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामावरती आकड्यावरती चाललेले. पुन्हा गडी बघूनच काय गडी बोला. हा जणू काय हत्तीचं बारकं पिल्लू आणलं कसं झालं. हा हा शंभर प्लस आहे, शंभर प्लस क्विंटलच्या बरोबर आहे. आजच्या ऐतिहासिक मैदानातली एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती चालू होणार आहे. हो हो सुशांत शेतकरी मजबूत केले. हो हो देणगी जाते, बाहेर नका धरा की युट्यूब वर जाते. थांबा, देणगी जाते इथे घेऊन या कुस्ती लाईटीच्या उजेडात. काय झालं सुशांत? संपलेल्या कुस्तीमध्ये सुशांत सिद्धू कुंभारीचा कृष्णा शेंडगे सरांचा भाचा आणि पट्टा विजय झाला. तसं ना की दोन पोरं दोन तुम्ही मध्ये उभं राहायचं देणगी जाते आणि हातात हात द्यायचा. अविनाश आणि सचिन या गावचा भाचा असणारा सचिन काळे आटपाडीला सराव करतो नामदेव बडरे वस्तादचा पट्टा आणि सर्व परिचित पैलवान अविनाश गावडे महाराष्ट्र चॅम्पियन, ज्यांना दोन हजार पंचवीस अहिल्यानगरचं अधिवेशन गाजवला. सराटीचं सराव लक्ष्मण गावडे वस्तादचा तो चिरंजीव आहे. एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती सलामी ठरलेली आहे. श्री दत्ता वसंत गडबळकर, अंकुश नारायण करांडे, प्रियंका कलेक्शन गडवारून विजय कृषी सेवा केंद्र यांच्या वतीनं. नितीन ढवळे आटपाडीचा आणि दत्ता शेंबडे म्हसवडचा ही कुस्ती श्रीमंत गण सरपंच साहेब यांच्या वतीनं पाचशे रुपये इनामात तीन हजार रुपये इनामाची कुस्ती सरपंच कुस्ती लावायला या.
मध्ये वा मध्ये व्हायला असतोय तू इकडं. हा.
दगडू चौगुले बसतात तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या. पांडव महाराज कुस्ती केंद्राला ज्यांनी नावारूपाला आणलं दगडू तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या. सक्सेसफुल पिताश्री, एक शांत एक संयमी पिताश्री. मुलाची कुस्ती असल्यानंतर अनेक पिता चौड्यावरती येतात, अनेक पिता आपल्या पंचावरती दबाव टाकण्याचं काम करतात, पण कधीच पुढे पुढे ना असे दगडू चौगुले दोघांना सूचना देतात, कुस्ती कशी दिली जाणार कशी दिली जाणार नाही. अविनाश गावडे हा सराटीचा, या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा आणि सचिन काळे आटपाडीचा इंटरनॅशनल नामदेवजी बदलीचा पट्टा आहे. पलीकडा प्रताप खिलारी आणि कुबेर सिंह राजपूत अशी लढा लागलेल्या. ऋषिकेश देवकाते सागर चौगुले तुम्ही चला का.
सागर चौगुले आणि ऋषिकेश देवकाते तुम्ही चला. लक्ष्मण करांडे, युवराज पाटील तुम्ही चला. अण्णा यमगार, किरण मिसाळ तुम्ही चला.
आज नाही कडे.
आता फक्त तीन कुस्त्या राहिल्या, तीन कुस्त्या राहिल्या फक्त आता. आता वरल्या टॉपच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर आणि एकसष्ट हजार.
ए, संतू, ते दोन गटून बाहेर काढणार ते मारतात घरी. सारखं पटकन मार.
वा वा वा, कसा दिसतोय घरी बघा, डब्ल्यू डब्ल्यू मधल्या सारखा.
त्याला होले टाळ्या गाड्या.
आहा, काय तब्येत आहे गड्याची. सचिन लवटेची आठवण आली. असाच होता सचिन लवटे तनाईचा पवार तालमीला सराव करणारा. कुबेर सिंह राजपूत आणि प्रताप खिलारे अशी. हो, नितीन ढवळे कुस्तीतला जादूगार विजय झाला. परिचा नामदेव बदरेचा बादशाह. हो, श्रीमान जवान सरपंच यांची तीन हजार रुपये इनामाची कुस्ती होती. त्यांच्या वतीनं पाचशे रुपये बक्षीस. वैयक्तिक कुस्ती लागली होती सरपंच साहेबांनी तीन हजार रुपये रकमेसाठी. पिंटू दाजबाकर गुजारपूरचे सरपंच यांच्या वतीनं नितीन ढवळेला शंभर रुपयाचे बक्षीस आला. नितीन ढवळे हा माण तालुक्यातला धोळेदेवचा एका मेंढराक्याचा पोरगा. वडील एका वर्षापूर्वी निघून गेले, गरीबाच्या घरातला पोरगा. पंचाचा निर्णय अंतिम आणि अविनाश पटा लागण्याचा प्रयत्न आणि या गावचा भाचा सचिन काळे लढायला लागला. एक नम्रताशील पोरगा. सावंता काळे याचा तो बंदा. सोमेवाडीचं पोरगा सांगोल तालुक्यातला, आपल्या शिवधरीच पोरगा. इथनं पाच सहा किलोमीटर वरती गाव आहे. पंचाचा निर्णय अंतिम राहणार. घामाशिवाय दाम देणार नाही तर जसं आला तसं जावं लागल. गावाचं नाव नीट वाचा म्हणजे लक्षात येईल. करांडवाडी अविनाश आणि सचिन काळे अशी कुस्ती लागल्या. पटाला घुसण्याचा प्रयत्न सचिन काळेंचा, पण अनुभव सिद्ध पलवान तो अविनाश गावडे आहे. हनुमंतपुरी बरोबर कुस्ती आलती सामन्या अहिल्यानगरच्या अधिवेशन मध्ये, पण त्या हनुमालाही घाम फुटा लावणारा तो अविनाश गावडे आहे. हो हो, दुहेरी पटाला सोमानाचा प्रयत्न, पाण्यात सूर मारावा असा सूर मारण्याचा प्रयत्न होता अविनाश गावडेचा. काय निर्णय झाला? बजरंग वस्ताद.
हो, अविनाश गावडेनं पकड मजबूत केलेली आहे. ए कुबेर, चल कुस्ती कर बाळा, थांबायचं नाही.
हो, ते दोघांना निर्णय करा, आतमध्ये कुस्ती करा म्हणावं. हो पवार साहेब,
अविनाश गावडेनं पकड मजबूत केलेल्या आहे.
त्यांना बाहेर काढा म्हणावं. बाहेर गणगणित करून बसल. काय काळे वस्ताद काय म्हणते?
थोडं पाठीमागं सरका, इकडे उत्तर साईडनं सरा पाठीमागं, थोडं पाठीमागं सरका. होत्यामधनं पटकरला अविनाश गावडेना. हाय व्होल्टेज कुस्ती लागल्या की सचिन आणि अविनाश दगडूदादा यांच्या समोर एक वादळी कुस्ती चाला. कुस्तीतला रंग आणि ढंग म्हणजे कुस्ती आहे. सावंता कावलेचा तो आप्पाला सराव इंटरनॅशनल नामदेव भद्रे यांचा बट्टा, महाराष्ट्राच्या गोवा बट्टा.
काय एवढा माग बोलतो.
हो हो हो, हाताला लागण्याचा प्रयत्न अविनाश गावडेचा. दोनही पलवान खतरों का खिलाडी. ओहो ओहो, शाबास. काळजी करू नका, ही दोन्ही पोरं गुन्हे आहे, तशी काही ते अंगावर येणारी नव्हे ती. हो, अविनाश गावडेनं पकड मजबूत केलेल्या. मोळी बांधण्याचा प्रयत्न अविनाश गावडेचा. याच मोळी डावावरती योगेश दत्तानं भारताला दोन हजार बाराच्या ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवून दिला. मोळी जबरदस्त मोळी बांधण्याचा प्रयत्न अविनाश गावडेचा, किल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न सचिन काळेचा. आपल्या शिवधरीचा पोरगा सोमेवाडीचा हा सचिन महाराष्ट्राचा तुफानी बलवान अविनाश गावडे. अनेक पलवानाला पाणी पाजणारा, अनेक पलवानावरती विजय मिळवणारा. आज कुस्ती मात्र हाय व्होल्टेज लागल्या बघा. जोडी जोड आणि तोडीस तोड, त्याची काय तोड द्यायला लागला बघा. का नव्या पोरांना मी आणि समोर झोळी झोळी बांधलेल्या, समोर झोळी म्हणतात त्याला. आणि समोर झोळी संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश गावडे हा सराटी लक्ष्मण गावडे यांचा चिरंजीव गोकुळ पुणे हरिश्चंद्र विराट मामाचा पट्टा महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाडचा पट्टा विजय झाला. अविनाश गावडे एकदा टाळ्या तर करा, टाळ्या तर करा. सराटीवरनं पोरगा आला आपल्या पलीकडनं.
थोडी इथली मागं सरा केलं, लय आतमध्ये चालला, आम्हाला काय दिसणार, थोडं मागं सरा इकडं. एकनाथ आलेला, एकनाथ हनुमाने. विराज घेरडे तुम्ही चला आकड्यावरती. सोपान बाबू घेरडे किडी मिश्रीकर यांचा तो माता, तानाजी घेरडेचा चिरंजीव आणि रामभाऊ घेरडेचा पुतण्या, ज्या घराने खऱ्या अर्थानं कुस्तीवरती डोंगरासारखा प्रेम केलेला असा घेरडे घराण्यातला पोरगा आला किडी मिश्रीचा. विराज घेरडे आणि एकनाथ हनुमान अशी कुस्ती लागणार. एकनाथ या इकडं. विराज घेरडे पुण्याला सराव करतो, महाराष्ट्र केसरी, रक्तमुंड केसरी अमर बोकडेचा पत्ता. या कुस्तीला पंच म्हणून समाधान वाजता कुठे गेले तुम्ही? ही अलीकडली कुस्ती घ्या, इकडे या तुम्ही अलीकडे. हा विराट घेरडे हात वरती कर, परमेश्वर देणगी लागला, उंचा पुरा तगडा चाललं. हे पोरगा तुफान चालू, पुणे भागातल्या पोराचं चांगलं नाव झालं. आणि एकनाथ हनुमाने हात वरती करा, पांडव महाराज कुस्ती केंद्र दगडूदादा चौगुलेंचा पट्टा, टेलरचा पोरगा.